हा.
मग हे आम्ही कसं झोपलो तेव्हा व्हिडिओ काढला नाही तुम्ही.
झोप येते का नाही? दहा वाजल्या तर.
झोपते म्हणा, झोप कर बसू दा, झोप कर.
चार बऱ्या तर झोपून उठून आली. माणसात दहा वाजल्या तर आणि हिचं का क- हे असलं कारस्थान चाललंय. हे असं झोपायचं उठायचं झोपायचं उठायचं. तीन वेळा तर मंडळी बघा हिला झोपवली मी. साडेनऊ वाजल्यापासून झोपती. तुला ना फटके दिले पाहिजे. जसं जसं ते हे करन ना धिंगाणा घालल ना तसं तसं ते तिथं धिंगाणा वाढणार आहे. साडे दहा वाजता आल्या तर. चला बाय बाय, मी चालली झोपाय.
केलं म्हणा फोटो दाखव.
नाही काढला मी तुझा फोटो. हे असलं धिंगाणा म्हणल्यावर कसं रात्रभर जरी झोपतेल का बाईसा? मला सकाळला लवकर उठायचे. तुम्ही झो काला धिंगाणा, मी जाते.